विधवा परिचय मेळाव्यात फुलले दोन जीवांचे संसार. शिक्षणामुळे महिला आत्मनिर्भर बनू शकतात, आमदार श्वेताताई महाले. मुलींना शिक्षित केले पाहिजे. शिक्षणाने महिला आत्मनिर्भर होऊ शकतात. कोणत्याही अडीअडचणी आल्या तर त्याला सामोरे जाण्यासाठी शिक्षण हाच उपाय आहे, असे प्रतिपादन आमदार श्वेताताई महाले यांनी केले. सावित्रीबाई फुले जयंतीच्या औचित्यावर जिजाऊ इंग्लिश स्कूल, चिखली येथे आयोजित विधवा परिचय मेळावा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार श्वेता महाले होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, विधवा विवाहांचे संकल्पक डी एस लहाणे, आयोजक पंडितराव देशमुख, प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, मनोज दांडगे, डॉक्टर सत्येंद्र भुसारी, डॉक्टर वसंतराव चिंचोले, प्राध्यापक विष्णुपंत पाटील, प्राध्यापक शायनाताई पठाण, पत्रकार गणेश निकम, सलीम मेमन, सुधीर चेके पाटील, सुरेश साबळे, प्रमोद झिंजारडे, डॉक्टर प्रकाश शिंगणे, दीपक म्हस्के, अश्विनी सोनवणे, प्रतिभाताई भुतेकर, स्वाती साबळे आदी यावेळी उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांनी सावित्रीबाई फुले व महामानवांचे पूजन केले. पुढे बोलताना आमदार श्वेताताई महाले म्हणाल्या की, विधवा महिलांच्या समस्यावर आता चर्चा होत आहे, ही समाधानाची बाब आहे. बुलढाण्यातून यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल त्यांनी प्राध्यापक डी एस लहाणे यांचे कौतुक केले. ही भूमी बदल घडवणारी आहे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी प्रयत्न केले. शिक्षण हेच त्यांच्या समस्यावर उत्तर आहे, असे सांगून त्यांनी वाढती व्यसनाधीनता व कौटुंबिक अडचणी यावर भाष्य केले. प्रास्ताविक कार्यक्रमाचे आयोजक पंडितराव देशमुख यांनी केले, तर यावेळी त्यांनी आयोजनामागची भूमिका मांडली. प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनीही आपले विचार मांडले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रमोद झिंजरडे यांना सामाजिक कृतज्ञता पुरस्कार प्रदान करण्यात आला.
Roll sir.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिला परिचय व समुपदेशन मेळावा चिखली या ठिकाणी घेतला. त्या मेळाव्याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. शेकडो मुला शेकडो मुली या ठिकाणी परिचय या मेळाव्यासाठी उपस्थित झाल्या आणि या ठिकाणी आज दोन विधवा परित्यक्ता महिलांचे साखरपुडा या ठिकाणी संपन्न झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं त्यांचा साखरपुडा झाला आणि राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं सिंदखेड राजा इथे त्या दोघांचे पुनर्विवाह आम्ही संपन्न करणार आहोत. मला या कार्याला पंडितराव देशमुख आणि मानस फाउंडेशनचे सगळ्या मंडळींनी सहकार्य केलं, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो.